अकोल्यातील श्रीराम मंदिरात रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मोठा राम मंदिर म्हणून प्रसिद्ध या राम मंदिरात श्रीरामाची मूर्ती शेगावचे संत श्री गजानन महाराजांच्या हस्ते स्थापन करण्यात आली आहे. आजच्या या विशेष दिवशी मंदिराचे आकर्षण वाढवण्यासाठी आकर्षक सजावट करण्यात आली होती, ज्यामुळे भक्तांना एक अद्भुत अनुभव मिळाला. राम जन्मोत्सव सोहळ्यात भगवान श्रीरामाच्या जन्माच्या निमित्ताने विविध विधी आणि अनुष्ठाने पार पडण्यात आली आहे, ज्यामध्ये भगवान श्रीरामाच्या जन्माच्या निमित्ताने पूजा अर्चना आणि आरती करण्यात आली आहे. राम जन्मोत्सव सोहळ्यात सार्वजनिक सहभाग दिसून आला, ज्यामध्ये अकोल्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या मंदिरात आठवडाभरापासून भजन कीर्तनाचे आयोजन आणि रामायणाचे पठण करण्यात आले. अनेक भक्तांनी या धार्मिक सणात भाग घेत आपल्या श्रद्धेचा प्रदर्शन केलंय. तर आज या निमित्ताने या ठिकाणी मोठी जत्रा सुद्धा भरते, ज्यामध्ये रामफळ आणि उन्हाळ्यात फायदेशीर दवण्याचे रोप म्हणजेच मरवा हे सुगंधी वनस्पती या धार्मिक कार्यासाठी आणि औषध म्हणून वापरली जाते. जत्रेचं मुख्य आकर्षण असते. रामनवमी निमित्त आज भक्तांनी एकत्रितपणे प्रार्थना केली आणि रामाच्या चरणी नतमस्तक झाले. अकोल्यातील श्रीराम मंदिरात साजरा झालेला रामजन्मोत्सव म्हणजे भक्तांच्या एकतेचा आणि श्रद्धेचा एक अनोखा अनुभव म्हणता येईल, जो सर्वांच्या मनात कायमचा ठसा सोडणारा होता.
वीस वर्ष प्राचीन संत गजानन महाराज यांच्या पावन स्पर्शाने पवित्र स्वर्गीय बच्चूलालजी अग्रवाल यांनी स्थापित केलेला हा या मोठ्या राम मंदिरात भक्तांची इच्छापूर्ती होत असते आणि दिवसेंदिवस हा पंधरा दिवस चालणारा उत्सव हनुमान जयंतीपर्यंत हा उत्सव चालते आणि या उत्सवामध्ये समाजातील सर्व स्तरातील लोकांना सहभागी करण्याचा कार्यक्रम होतो. आणि akola शहरामध्ये रामनवमीनिमित्त सात शोभायात्रा यावर्षी निघत आहे. हाही एक राम भक्तांचा वाढता उत्साह आहे. ठिकठिकाणी उत्साह वृद्धिंगत आहे. akola शहरात सत्तावीस राम मंदिरामध्ये आज मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होत आहे. या उत्सवामध्ये सर्व समाजातले लोक, सर्व जातीचे, सर्व पंथाचे, सर्व पक्षाचे लोक या यात्रेमध्ये सहभागी होऊन प्रभू रामचंद्राचं गुणगान कर करतात आणि हा ऐतिहासिक सण आहे की akola शहरात हा सगळ्यात कावड यात्रेनंतर हा दुसरा रामनवमी शोभायात्रा मोठं निघते अकोल्यात.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.